D N A news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपासून परभणीमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. यामध्येच परभणी येथील पोलिसांनी केलेल्या मारहाणीत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना जबर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप करत संबंधित पोलिसांवर कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता जोर धरतीये. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये प्रशांत खरात यांच्या नेतृत्वाखाली गौतमनगर रहिवाशांकडून नाशिकच्या अंबड परिसरात असलेल्या गरवारे पॉइंट या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
की एवढ्या मोठ्या प्रमाणात मारहाण करण्याचा अधिकार ज्यांना दिला, ज्या पोलिसांनी मारलं त्या पोलिसांना तात्काळ निलंबित करून यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आता हा फक्त येतो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. संपूर्ण महाराष्ट्रात पेटवण्याचं काम जाणीवपूर्वक परभणीचे जिल्हाधिकारी, एस पी आणि पोलीस प्रशासन करत आहे. या सर्व घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या पोलीस प्रशासनांना, ज्या पोलिसांनी या सोमनाथ मारलेला आहे याच्यावर गुन्हा दाखल करून यांना अटक करण्यात यावी. अन्यथा आज फक्त रास्ता रोको केलेला आहे, उद्या याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात उमटून संपूर्ण महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही मार्शल ग्रुप व समस्त नाशिकच्या वतीने आवाहन करतो की लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय बुद्ध.
दरम्यान यावेळी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सूर्यवंशी यांना मारहाण करण्याचे आदेश देणाऱ्या पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांचं निलंबन करण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनामध्ये कैलास कांबळे, सुबोध वानखेडे, प्रशांत खरात, विकास उजागरे, मिलिंद बनकर, अविनाश मोरे, अमोल बनसोडे, अनिता खंडेराव, सुनीता सोनवणे, सुनीता कापसे, मंगल लोंढे, खंडू मकासरे, आनंद गायकवाड यांसह गौतमीनगर परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.